मागे या ना सगळे.
शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यासाठी आणि त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे संसदरत्न खासदार आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे, बारामती लोकसभा मतदारसंघाच्या संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या वतीनं आदरणीय भारताचे माजी कृषी मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाध्यक्ष, ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब, शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब, काँग्रेस पक्षाचे सन्माननीय नेते राहुलजी गांधी, नानाजी पटोले या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि नेतृत्वाखाली महाराष्ट्रामधील नाही तर देशातील शेतकऱ्यांना न्याय मिळावा, कांद्याची निर्यात बंदी रद्द व्हावी, शेतकऱ्यांच्या दुधाला भाव मिळावा, या सगळ्या गोष्टीसाठी आणि शेतकऱ्यांच्या इतर सर्व मागण्यांसाठी या शेतकरी आक्रोश मोर्चाचं छत्रपती शिवरायांची जन्मभूमी किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी आशीर्वाद घेऊन आज सुरुवात झालेली आहे.